समुद्राच्या बाजूने ही ट्रेन जाते आता. आणि आपले पंजाबी भाऊ इकडे हा फूड ट्रक चालवत आहेत. मोठा प्रचंड मोठा असा मॉल आहे. तो सांगतो हजार एक दुकानं असतील. italy मध्ये मी बरीच पुस्तकांची मोठी मोठी दुकानं पाहिली. कोण म्हणतं परदेशात Europe मध्ये वगैरे मच्छर नाही. हे बघा, इकडच्या इलेक्ट्रॉनिक सायकल्सची किंमत बघा, 699 युरो, म्हणजे जवळपास 70,000 रुपये, 35,000. बापरे, ही किती? 80,000. असा प्रत्येक ठिकाणी तुम्हाला असे कोड दिलेले असतात, ते तुम्ही दाबायचे, मग दरवाजा उघडतो. आणि उद्या सकाळी आम्ही खूप लवकर उठणार आहोत आणि एका नवीन देशात जाणार आहोत. तो देश कोणता आहे, तिकडे आम्ही नक्की काय करणार आहोत. नमस्कार मंडळी, मी sunil Dmello Vasai आणि माझ्यासोबत आहे स्टीवन रॉड्रिग्ज वसई. मंडळी, आता आम्ही आहोत pisa सेंट्रल स्टेशनवरती आमची ट्रेन पकडण्यासाठी, जी जाणार आहे मिलानला. आणि सकाळचे 5:40 वाजलेले आहेत. उजेड बराच आहे पण थंडी खूप आहे. आम्ही जवळपास एक तास अगोदर प्लॅटफॉर्मवरती आलो होतो, कारण आम्हाला कोणतीही रिस्क घ्यायची नव्हती. आणि एक टिप तुम्हाला द्यायची आहे, ही ट्रेन बुक करत असताना आम्हाला मिलानला जायचं होतं पिसावरून. ही ट्रेन बुक करत असताना आम्ही डायरेक्ट ट्रेन अशीच बुक केली, मात्र त्या बुकिंग इंजिनने आम्हाला कुठेतरी हिंट दिली असेल, पण ती आमच्या लक्षात नाही आली बहुतेक. आम्हाला 2 कनेक्शन दिलेले आहेत, म्हणजे आम्हाला ऑन the way 2 वेळा ट्रेन बदलायची आहे आणि त्यामधला जो गॅप आहे तो 8-10 मिनिटांचाच आहे आणि आम्हाला त्यांचे प्लॅटफॉर्म नंबर देखील माहीत नाही आहेत. तर ते पुढील कनेक्शन आमचं होईल की नाही माहिती नाही आहे, पण तुम्ही समजा अशा ट्रेन्स बुक करत असाल तर सांभाळून बुक करा, कारण कनेक्टिंग ट्रेन तुम्हाला देऊ शकतात. ठीक आहे. आमच्या मागे जे दिसते ती एक डबल डेकर ट्रेन आहे. आता ते नॉर्मल झालेलं आहे, आपल्या इकडे देखील बऱ्याच डबल डेकर ट्रेन येतात. आता आम्ही जाणार आहोत मिलानला. मधलं काही दृश्य तुम्हाला दाखवता आले तर नक्की दाखव. मंडळी, ज्याची भीती होती तेच झालं. आमची ट्रेन जवळपास 9 मिनिटे लेट आलेली आहे. म्हणजे पहिल्यांदा आम्हाला Europe मध्ये हा अनुभव आला की एखादी ट्रेन किंवा फ्लाईट लेट झालेला आहे आणि ते ह्या वेळेलाच व्हायचं होतं जेव्हा आमची 2 कनेक्शन आहेत. तर आता बघूया, पुढील कनेक्शन आमचं 10 मिनिटांमध्ये आहे. ते आम्ही पूर्ण करू शकू की माहिती नाही, नाहीतर आम्हाला वेगळी ट्रेन किंवा बस पकडावी लागेल त्या स्टेशनवर. सूर्योदय झालेला आहे पूर्णतः. काच इतकीशी साफ नाहीये, त्यामुळे बरोबर दिसत नाहीये, पण छान दृश्य आहे. नुसत्या डोळ्यांनी बघितलं तर खूप सुंदर वाटते. डोंगर रांगा आहेत. समुद्राच्या बाजूने ही ट्रेन जाते आता. अथांग समुद्र पसरलेला आहे आणि आता समर आहे. ओके मंडळी, पहिला टप्पा तर आम्ही यशस्वीरित्या पार करू असं दिसतंय, कारण आम्ही आता प्लॅटफॉर्मवर पोहोचलेलो आहोत आणि आमची इकडनं जी ट्रेन आहे ती 5 मिनिटं उशिरा आहे. आणि ज्या प्लॅटफॉर्मवरती आमची ही ट्रेन ही चालली ती आली होती, तिकडेच आमची दुसरी ट्रेन येणार आहे. हा, माझी जीप का अडकते? सकाळ आहे म्हणून बहुतेक. <laughs> बघूया पुढचं कनेक्शन कसं होतं ते. Platform number 3.
हे बघा, आमची नेक्स्ट ट्रेन आम्ही पकडलेली आहे. ही एखाद्या लोकल प्रमाणे आहे. याचं स्पीड 117 दाखवतोय. पुढील स्टेशन कोणतं आहे आणि आता गाडी आता कुठे आहे हे सर्व इकडे दाखवतंय. आणि आतमध्ये बघा अशा प्रकारे आहे. लोकल असतात तशा लोकल आहेत. आम्ही तिन्ही कनेक्शन कनेक्ट केलेलं आहे आणि आता आम्ही आमच्या तिसऱ्या ट्रेनमध्ये आहोत. स्टीवन, जास्त धावपळ न करता झालं. हा, कट टू कट होतं. ही ट्रेन तर आम्ही म्हणजे उतरलो आणि ही ट्रेन आली, पण आता थांबलेली आहे जागेवर, पण झालं कनेक्शन. मंडळी, मजल दरमजल करत आम्ही अखेर बर्गामो स्टेशनवरती येऊन पोहोचलो. 3 ट्रेन आम्ही एकूण पकडल्या आणि तिन्ही ट्रेन उशिरा असल्यामुळे <laughs> आम्हाला कनेक्शन प्रॉपर जमलं. आणि इकडनं आम्ही जाणार आहोत, आमचं हॉटेल आहे तिकडे, तिकडनं आमची बस आहे. तोपर्यंत आम्ही थोडा वेळ थांबलो होतो तर एक फूड ट्रक पाहिला आणि आपले पंजाबी भाऊ इकडे हा फूड ट्रक चालवत आहेत मोठा. आणि इकडे आम्ही एक एक बर्गर खाणार आहोत, म्हणजे आमचं दुपारचं जेवण होईल आणि मग आम्ही आमच्या हॉटेलकडे प्रयाण करणार आहोत. तर मंडळी, पूर्वी सांगितल्याप्रमाणे आम्ही सुखरूप मिलानला पोहोचलो. त्या 2-3 ट्रेन ज्या होत्या, ज्यामध्ये 5-10 मिनिटांचा फक्त अवधी होता चेंज करण्यासाठी, त्या आम्ही चेंज केल्या आणि आम्ही पोहोचलो. आता मी आमच्या हॉटेलवरती पोहोचलेलो आहोत आणि त्यानंतर भटकंती करण्यासाठी आम्ही निघालेलो आहोत. जिकडे आम्ही लंच केला स्टेशनवरती, तिकडे जे आपले सरदारजी होते त्यांनी आम्हाला सुचवलं की इकडे खूप म्हणजे प्रचंड मोठा असा मॉल आहे. तो सांगतो 1000 एक दुकानं असतील, जगातले सगळे ब्रँड्स इकडे आहेत. तर तुम्हाला खरेदी करायची असेल तर तिकडे जा, पण पहिली खरेदी करू नका. पहिला संपूर्ण मॉल फिरा, कुठे ऑफर आहेत त्या बघा आणि मग खरेदीसाठी तुम्ही सुरुवात करा. तर आता आम्ही जातोय, मॉल शोधत जातोय आणि मग बघूया पुढे कसं होते ते. मंडळी, मॉलच्या वाटेवर असताना हे बघा, बर्फाच्छादित तुम्हाला स्विस आल्प्स पर्वत दिसत आहेत का? एकदम मागे आहेत, कदाचित दिसणार नाहीत, खूपच दूर आहेत. हा पहा, हाच तो भव्य मॉल आहे, बहुतेक ओरी सेंटर असल्याचं नाव आहे. आणि आता आम्ही आत जाणार आहोत. आता आत जाण्यासाठी अजून किती चालावं लागेल बघावं लागेल. ह्या मॉलमध्ये आम्ही आलेलो आहोत. इकडे पुस्तकांचं दुकान बघा किती मोठं आहे. italy मध्ये मी बरीच पुस्तकांची मोठी मोठी दुकानं पाहिली, मॉलमध्ये देखील आहे. वाचन संस्कृती आणि त्यातल्या त्यात छापील पुस्तकं वाचायची संस्कृती इकडे आहे बऱ्यापैकी तग धरून. कोण म्हणतं परदेशात Europe मध्ये वगैरे मच्छर नाही. हे बघा, 2 युरोची म्हणजे जवळपास 175-200 रुपयाची ही मच्छर मारण्यासाठी आपल्याकडे बॅट असतात ना, असा फ्लॅप आहे आणि अँटेनासारखा हा तो मोठा होत जातो. तर मच्छर तर आहेच.
हे हाऊसहोल्ड सामानाचं हा शॉप आहे. खूप छान छान वस्तू आहेत आणि महाग देखील इतक्या नाही आहेत, पण हे न्यायचं कसं असं आहे ना. आणि आपल्याकडे मिळतात, असं काही नाही आहे की ह्या वस्तू आपल्याकडे बिलकुल मिळत नाहीत, असं काही नाही आहे, मिळतात. आज pisa ते Milan प्रवास केला, त्यामुळे आजचा दिवस काही साईट सीइंग असेल असं वाटत नाही आणि त्यामुळे आमचं वॉकिंग जे राहिलं होतं ते वॉकिंग आज ह्या विंडो शॉपिंगच्या निमित्ताने ह्या मॉलमध्ये पूर्ण होत आहे. बऱ्यापैकी चालून झालेलं आहे. बघूया काही खास खरेदी करण्यासारखं मिळते का. इकडच्या इलेक्ट्रॉनिक सायकल्सची किंमत बघा, 699 युरो, म्हणजे जवळपास 70,000 रुपये. हां, ही आहे 589, 58,000, 55 56 असं काहीतरी. आणि ह्या ज्या बाईक्स हां 35,000, बापरे.
35 आहेत ते 80चे.
ही किती?
80.
80,000, बापरे. म्हणजे ज्या आपण रस्त्यावर बघत होतो, ही बघा 25ची आहे, 25,000ची. म्हणजे आपल्याकडे नॉर्मल सायकलची किंमत पण एवढीच आहे सध्या, त्या मानाने ठीक आहे. पण आपल्या रस्त्यावरती या चालणार नाहीत, कारण आपल्याकडे गतिरोधक बघा 4 बोटं फक्त जात आहेत, गतिरोधक आहे, त्यामुळे जमणार नाही हे. लहान मुलांची बघा विदाऊट पेडल सायकल, ह्या अशा नॉर्मल सायकली ह्यांची किंमत देखील बरीच जास्त आहे, पण त्याला बॅटरी आहे बरं का. ह्या बघा, ह्या बॅटरीज आहेत, पेडल पण मारू शकता आणि बॅटरी पण आहेत. ओके मंडळी, आज आम्ही लवकरच आमचा दिवस संपवत आहोत, म्हणजे 5 वाजले आहेत आता. आणि इकडे बघा, आता स्टीवन जे कोड दाबतोय, असा प्रत्येक ठिकाणी तुम्हाला असे कोड दिलेले असतात, ते तुम्ही दाबायचे, मग दरवाजा उघडतो. प्रत्येक कुणी तुम्ही घरी राहत असाल कोणाच्या किंवा बिल्डिंगमध्ये, फ्लॅटमध्ये कुठेही असाल तर ती सर्व ठिकाणी अशी व्यवस्था केलेली आहे. नाहीतर तुम्ही बेल देखील वाजवू शकता. आता इकडे आम्ही राहतो, वरती आमच्या रूम्स आहेत, पण हे बघा मालकाने कसं केलेलं आहे. हे सर्व एका खांबावरती आहे. हा खांब तुम्हाला दिसतोय आणि हा खांब रोटेटिंग खांब आहे, म्हणजे ह्या खोल्या ज्या आहेत त्यांना प्रत्येक बाजूचा व्ह्यू मिळू शकतो. आणि तो तिकडे बघा ती मोटर वगैरे असं काहीतरी लावलेलं आहे. हे बघा, हे मेकॅनिझम आहे तिकडे, त्यानुसार हे रोटेटिंग हाऊस आहे. आता मी वर चढून दाखवतो तुम्हाला. हे बघा, इकडनं देखील तुम्हाला समजेल. सुंदर स्विमिंग पूल आहे, पण गरमी खूप नाही आहे. गरमी खूप आहे असं बोलायला आलो तुम्ही, गरमी नाही आहे, थंडी आहे. कारण समोर तुम्हाला आल्प्स पर्वत दिसतील, तिकडे आल्प्स पर्वत आहेत. स्टीवन पुन्हा एकदा कोड दाबतोय, असं दार उघडून तो आतमध्ये जाईल. हे बघा, इकडे आल्प्स पर्वत आहेत, त्यामुळे ऊन असून देखील थंडी आहे. मी देखील आत जातो.
ओके, तर आजचा आमचा दिवस अशा प्रकारे समाप्त झालेला आहे. आता आम्ही आमच्या रूममध्ये जातो आणि उद्या सकाळी आम्ही खूप लवकर उठणार आहोत आणि एका नवीन देशात जाणार आहोत. तो देश कोणता आहे, तिकडे आम्ही नक्की काय करणार आहोत, कोणती फेमस टूर ट्रिप आम्ही बुक केलेली आहे, हे समजण्यासाठी तुम्हाला पुढील व्हिडिओ पाहावा लागेल. ओके, धन्यवाद.